नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सौ Reshma Tapase, राहणार मीरा भाईंदर शहर. माझ्याविषयी सांगायचं म्हणजे मी गेल्या 20 वर्षापासून समाजकार्यामध्ये कार्यरत आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये मी महिला उपशहराध्यक्ष मीरा भाईंदर आणि रस्ते साधन सुविधा व आस्थापना या विभागाचे मी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनची मी मीरा भाईंदर शहर अध्यक्ष आहे. मीरा भाईंदर रोप स्किपिंग असोसिएशनची मी प्रेसिडेंट आहे. पुन्हा जेन्सुरियो कराटे डूचे मी ठाणे जिल्हाध्यक्ष आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी मनसे आपत्कालीन व्यवस्थापन पथक या स्वयंसेवी संस्थेची मी सहचिटणीस आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही शेकडो नागरिकांना, शेकडो जनतेला आम्ही स्वयंरक्षणाचे आपत्कालीनचे धडेसुद्धा दिलेले आहेत. ही माझ्याविषयी एक छोटीशी माहिती आहे. आता मी समाजकार्य करत असताना मला आदरणीय राजसाहेब यांच्या विचारांना मी अतिशय प्रेरित झाले आणि त्या विचारांना प्रेरित होऊन मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर माझी सामाजिक आणि राजकीय अशी दोन्ही वाटचाल सुरू झाली. ही वाटचाल करत असताना मला असं जाणवलं की मराठी भाषा, मराठी माणूस किंवा महाराष्ट्र धर्म हा जर जोपासायचा असेल तर आदरणीय राजसाहेबांना ही साथ द्यावी लागेल. कारण महाराष्ट्राचं जे वैभव, महाराष्ट्राचे जे विचार, महाराष्ट्राचे जे महापुरुष जे आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, ज्यांच्यामुळे आपल्या महाराष्ट्राची मान संपूर्ण हिंदुस्थानात ताटमानेने उभं आहे, ते पुन्हा वैभव आणायचं असेल तर सन्माननीय राजसाहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही राजसाहेबांची साथ, राजसाहेबांच्या पक्षामध्ये आम्ही गेलो आणि त्यानंतर माझी जी राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर राजकीय कामं सुरू झाल्याच्या नंतर मला आणखीन थोडं जास्त पाठबळ मिळालं आणि त्या अनुषंगाने जनतेची असंख्य कामं करायला सुरुवात केली. लोकांना ज्या रोजच्या प्रश्नांच्या ज्या समस्या असतात, जिथपर्यंत कोणीही पोचत नाही तिथपर्यंत आम्ही तळागाळापर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आम्ही त्यामध्ये जात धर्म न बघता प्रत्येकाच्या मदतीला मी कायम अविरतपणे काम करत असते. माझ्या मीरा भाईंदर शहरामध्ये दरवर्षी जेव्हा पावसाळा येतो त्यावेळेला काही भागांमध्ये कायम पाणी साठलेलं असतं, कारण तो भाग खाली गेलेला आहे किंवा सकल भाग आहे, तिथे कायम पाणी भरतं आणि त्यावेळेला त्या नागरिकांचे प्रचंड हाल होते. त्यावेळेला ते नागरिक, त्यांनाही माहिती आहे की अशा वेळेला कुठलाही नगरसेवक, कुठलाही आमदार, कुठलाही खासदार त्यांच्या मदतीला जात नाही. तेव्हा रात्री अपरात्रीसुद्धा नागरिकांचे मला फोन येतात आणि त्यावेळेला आम्ही त्यांची व्यवस्था इतक्या चांगल्या प्रकारे आम्ही दरवर्षी मी आणि माझी टीम करतो की तिथे पंप बसवण्यापासून त्यांच्या खाण्यापिण्यापर्यंत आम्ही सगळी सोय अविरतपणे करत असतो. आणि हे करत असताना मीरा भाईंदर शहरामध्ये आम्ही वेळोवेळी जनजागृतीचे प्रबोधनपर कार्यक्रम घेतो किंवा जे शाळकरी जे विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्धात्मक, जेणेकरून त्यांना त्यांच्या भविष्यासाठी एखादा चांगला चांगला प्लॅटफॉर्म तयार होईल अशा अनुषंगाने आम्ही कायम असे स्पर्धात्मक कार्यक्रम आम्ही घेत असतो. आता कोविडसारखा जर तुम्ही काळ बघितला, जे संपूर्ण जग त्या लॉकडाऊनच्या छायेमध्ये होतं, त्यावेळेला एक महिला म्हणून मला अभिमान वाटेल सांगायला की कोविडसारख्या लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा सगळेजण आपल्या घरात होते त्यावेळेला एक महिला असूनही मी घराच्या बाहेर होते आणि लोकांची सेवा करत होते. ते राशन वाटप करण्यापासून असेल किंवा जे राशन दुकानदार जे काळाबाजार त्यावेळेला खूप करत होते त्यांना धडा शिकवण्यापासून असेल किंवा लोकांना बेड मिळत नव्हते, ऑक्सिजन मिळत नव्हते, रेमडेसिवीरसारखे इंजेक्शन्स मिळत नव्हते, अशा वेळेला त्या सगळ्या लोकांच्या मी मदत केले, त्यांच्या मदतीला धावून गेले. मी रात्र दिवस काही न बघता मी कायम त्यांच्या मदतीला धावून गेले. कारण त्यावेळेला असं होतं ना की घरातून बाहेर पडायचं नाही, नाहीतर आम्हाला कोविड होईल. पण त्यावेळेला त्या सगळ्याची पर्वा न करून मी एक महिला असूनही लोकांच्या सेवेसाठी मी बाहेर पडले. लोकांना घरापर्यंत भाजीपाला पुरवण्यापासून मी सगळं काम केलं, राशन पुरवण्यापर्यंत. तर या गोष्टीचा मला खरंच अभिमान आहे, कारण मी पाहिले त्यावेळेला लोकांची परिस्थिती काय होती, मी अगदी जवळून बघितले, हॉस्पिटलमधून बघितले, त्यांचे हॉस्पिटलची बिलं कमी करण्यापासून सुद्धा मी काम केलेलं आहे आणि मला ह्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. कारण हॉस्पिटल एक असा विषय आहे की जिथे कितीही श्रीमंत असो किंवा गरीब असो त्यांना गरज लागते आणि त्यावेळेला मी सगळ्यांच्या मदतीला गेले. आणि आजही मी हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील किंवा कोणाचा पगार एखादा मॅनेजमेंटने थांबवलेला असेल तर त्याविषयी मी कायम काम करत असते. त्यासाठी मी सगळ्यांचे आभारी आहे की सगळेजण माझ्यावरती विश्वास ठेवतात आणि आपल्या मनसेच्या शाखेमध्ये लोक विश्वासाने येतात आणि त्यांची सगळी कामं आपण पूर्ण करतो, कारण ती ताकद आहे सन्माननीय राजसाहेब यांच्या विचारांची. त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांचे यासाठी खूप खूप आभार, कारण ते बळ मिळतं आम्हाला बोलायचं, अधिकाऱ्यांशी बोलायचं, पोलिसांशी बोलण्याचं, कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल तर ते करण्याचं आम्हाला एक बळ मिळतं. हॉस्पिटलचे काम करत असताना असे दोन अनुभव माझ्या वाट्याला अगदी भयंकर आले होते. त्यातला एक म्हणजे सांगायचं म्हणजे उत्तनमध्ये एक गोशाळा आहे आणि तिथे रक्षाबंधनसाठी बहीण भावाकडे आली होती. तो भाऊ त्या गोशाळेमध्ये चारा कट करायचं काम करायचा, म्हणजे त्या गायांना सांभाळण्याचं काम करायचं. तर ते चारा कट करायची मशीन होती आणि त्या बहिणीचा एक 3-4 वर्षाचा मुलगा होता लहानगा, तो खेळता खेळता आला आणि त्याने त्या मशीनमध्ये हात घातला होता, तर त्याचा हात मनगटापासून तुटला होता त्या बाळाचा. अशी एक भयंकर केस होती. आणि मग त्या गोशाळाच्या मालकांनी दोघा तिघांनी मिळून त्या बाळाला मेडिटेक नावाच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आता दाखल केलं, पण आता पुढचा जो प्रोसेस आहे, कारण त्याला कुठलाही हॉस्पिटल ॲडमिट करून घेत नव्हतं, कारण ॲडमिट केल्याच्या नंतर त्या हॉस्पिटलचा बिल कोण भरणार ही मेन परिस्थिती होती. तेव्हा एका ट्रॅफिक हवालदारांनी त्यांना मदत केली आणि एका हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला नेऊन ॲडमिट केलं. आता ॲडमिट करेपर्यंत झालं, त्या बाळावरती उपचार सुरू झाले, चाइल्ड स्पेशालिस्ट आले, सगळं काही व्यवस्थित झालं. बाळाचा हात तर गेला होता, पण ते पॉयझन वरपर्यंत गेलं नाही, बाळाचा हात मनगटापासून वरती सुरक्षित राहिला. तर हे सगळं झालं. ह्याच्यानंतर बिल झालं 4 ते 5 लाखाचं, कारण तो ऑब्व्हियसली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तो बिल होणारच आहे, कारण सर्जन येतात, त्यांचे बिल असतात, ते त्याच वेळेला ऑन the spot हॉस्पिटलकडनं घेऊन जातात. आणि हॉस्पिटलने बाळाची अगदी चांगल्या पद्धतीने शुश्रूषा केली होती. पण आता जेव्हा बिल देण्याची वेळ आली तेव्हा गोशाळावाल्यांनी हात वरती केले. ते म्हणायला लागले की आम्ही एवढाच बिल देऊ शकतो, म्हणजे एका कामगाराच्या मुलासाठी कोण एवढा बिल का देईल, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर एक माझ्या परिचयाचे व्यक्ती माझ्याकडे आले, माझ्याशी बोलले. मी जाऊन ते हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला भेटले. अतिशय वाईट वाटलं मला इतक्या लहान मुलाला. आणि त्याच्यानंतर मी हॉस्पिटल मॅनेजमेंटशी बोलले, याविषयी चर्चा केली आणि माझ्या शब्दाला मान देऊन ते मेडिटेक हॉस्पिटल, मी नावसुद्धा मेन्शन घेईल, आणि खरंच त्यांचाही मला अभिमान वाटतो की त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला. आणि त्या हॉस्पिटलचा जवळजवळ 3 ते 3.5 लाखाचा बिल हॉस्पिटलने घेतला नाही, म्हणजे माफ केला. त्यांच्याकडनं सुद्धा हे एक समाज कार्य झालं आणि त्या बाळाला डिस्चार्ज मिळाला. तर अशी वेळ कोणावर येऊ नये. तर असा एक विषय म्हणजे ते बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं खरं तर. तर अशा प्रकारे हॉस्पिटलने सुद्धा मला साथ दिली आणि त्या बाळाचा जीव वाचला, त्या बाळाचा हात वाचला. दुसरा एक विषय म्हणजे आता 2022मध्ये माझ्याकडे आला होता. डिलेवरीमध्ये डॉक्टरांकडनं थोडीशी चूक झाली होती आणि त्याच्याने जो न्यू बॉर्न बेबी होतं ते सिरियस झालं. आणि सिरियस झाल्यामुळे डॉक्टरांनी काय केलं की जे दुसरं हॉस्पिटल होतं, जे नालासोपारा ईस्टला आई होती आणि वेस्टला बाळाला शिफ्ट केलं. आता बाळाला शिफ्ट केल्याच्या नंतर त्या बाळाला 2 तासामध्ये रात्रीत 5 फीट येऊन गेलं. ती मुलगी होती आणि ते बाळाचे जे वडील होते त्यांचं पहिलं मूल होतं, त्यांना कसलीही माहिती नव्हती. तर हॉस्पिटलवाल्यांनी, स्टाफने, मॅनेजमेंटने त्यांना एवढं घाबरवलं होतं की बाळाचं 99% गॅरंटी नाही आहे, 99% गॅरंटी नाही आहे. बाळ व्हेंटिलेटर होती, सगळ्या सुया सगळ्या बॉडीला लागलेल्या होत्या. आणि तो फोटो जेव्हा मला त्यांनी पाठवला आणि मला म्हणाला की आंटी आपकी बहुत ज़रूरत है मुझे. मग त्यावेळेला मी नालासोपाऱ्याला हॉस्पिटलमध्ये गेले.
ते हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी बोलले. सुरुवातीला जे शब्द होते हॉस्पिटलच्या डॉक्टरचे की मॅडम कम से कम 15 दिन तो ये बच्ची वेंटिलेटर पे होगी, उसके बावजूद 99% गॅरंटी नहीं है. पण मी गेल्याच्या नंतर असं काही घडलं की मी ते बाळ पाहिल्यानंतर डॉक्टरांशी पुन्हा हार्ट स्पेशालिस्ट वगैरे बरेच डॉक्टरांशी माझी भेट झाली आणि माझ्या परिचयाचे काही डॉक्टर आहेत त्यांच्याशी मी जेव्हा बोलणं करून गेलं आणि त्याच्यानंतर मी जेव्हा माझी ओळख सांगितली त्यांना की मी ॲक्च्युली आहे कोण, त्यानंतर त्या बाळाची रिकव्हरी जे 15 दिवस म्हणत होते फक्त 3 दिवसात ते बाळ व्हेंटिलेटरवरनं बाजूला झालं. हॉस्पिटलचं नाव नाही घेणार मी, पण अशा प्रकारचे विषय चालतात. तर ते बाळ अवघ्या 3 दिवसात व्हेंटिलेटरवरनं निघालं. त्याच्यानंतर त्या बाळाला नायरमध्ये एक आपण बाळासाठी पाळणं आणि बेड अवेलेबल करून 1 महिना बाळ अंडर ऑब्झर्वेशन नायर हॉस्पिटलमध्ये आपण ठेवलं आणि आता ते बाळ जवळजवळ 1.5 वर्षाचं होऊन गेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट सुदृढ असं ते बाळ आहे आणि खूप मोठं पुण्य मला मिळालं ह्या कामातून. असे विषय येत राहतात. एका मुलीचा विषय होता जिने ज्या एका नालासोपाऱ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कामाला होती. तो कोविडच्या काळामध्ये ती तिकडे कामाला होती. त्या दरम्यान तिला कोविड झाला आणि कोविड झाल्याच्या नंतर मग तिची परिस्थिती खालावली, तिच्या गुडघ्यामध्ये पाणी झालं. 20 वर्षाची मुलगी होती फक्त ती आणि त्या मुलीला तिची आई घेऊन गेली आणि बऱ्याच वेगळ्या वेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करून तिचे जवळजवळ बरेच लाखो रुपये तिच्या उपचारादरम्यान गेले आणि असं असताना तिला कोणीही मदत नाही केली. तिच्या आईला ते हॉस्पिटलकडनंही कोणती मदत नाही झाली. बऱ्याच मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांकडे त्या मुलीची आई गेली, पण कुठूनही मदत झाली नाही. शेवटी त्या मुलीचा मामा ते माझ्याकडे आले आणि त्या मुलीला आता गेल्या वर्षी त्या हॉस्पिटल मॅनेजमेंटकडनं आपण, मी पूर्ण असं म्हणणार नाही, पण बराच खर्च असा आपण त्या हॉस्पिटलकडनं त्या मुलीला मिळवून दिला. विथ तिच्या पगारापासून, तिचा जो पगार होता तो पगारापासून आपण तिला तिच्या ट्रीटमेंटचा जेवढा झालेला खर्च होता तो आपण तिला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारची कामं माझ्याकडे येत असतात. आणि हे कोविडमध्ये इतकं काम केल्याच्या नंतर 2021मध्ये बऱ्याच विविध संस्थांनी मला कोविड योद्धा म्हणून माझा सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी म्हणजे 2023ला केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनीसुद्धा माझ्या कार्याचं भरभरून कौतुक केलं आणि त्यांच्यातर्फे मला एक सन्मानपत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचीही खूप आभारी आहे.
आमच्या मीरा भाईंदर शहरामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे मीरा भाईंदरच्या बाहेर राहणाऱ्या लोकांनासुद्धा माहिती आहे की मीरा भाईंदर पूर्वीपासून पाणी टंचाईसाठी प्रसिद्ध असलेलं असं शहर आहे. म्हणजे मी कायम म्हणते ना, कुठे पूर जरी आला तरी मीरा भाईंदर शहरामध्ये कधीच पाणी येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तेव्हा 2021मध्ये अतिशय पाणी टंचाईचा सामना मीरा भाईंदरच्या नागरिकांना करायला लागला होता. जवळजवळ 2015पासून मी महानगरपालिकेला हा पाण्याचा विषयासाठी सातत्याने झटत असते की मीरा भाईंदरला स्वतःचा डॅम असावा. मीरा भाईंदरचे लोक जर पूर्ण टॅक्स पेयर आहेत, टॅक्स भरत आहेत, मग त्यांनी हा पाणी टंचाईचा सामना का बरं करायचा? ह्यासाठी काहीतरी उपाययोजना करा, काहीतरी डेव्हलपमेंट प्लॅन बनवा मीरा भाईंदरसाठी. तर ह्यासाठी 2015पासून माझा शासनाची पाठपुरावा सुरू असताना 2021मध्ये प्रचंड पाणी टंचाईचा सामना करावा लागला होता. म्हणजे जवळजवळ 72 तासानंतर मीरा भाईंदरला पाणी येत होतं, अशी परिस्थिती होती त्यावेळी. म्हणजे 10 दिवसांच्या गणेशोत्सवामध्ये फक्त 2दाच पाणी आलं, नवरात्रीमध्ये पण तसंच. तर असं जनता टँकर लॉबीमुळे म्हणजे पूर्ण ग्रस्त झाली होती. टँकर लॉबीचा फायदा इतका होत होता, त्यावेळेला प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन ऐकत होतं. म्हणून मी त्यावेळेला तथास्तु फाउंडेशनच्या खाली मी एक आंदोलन केलं होतं. त्यावेळेला मी आमरण उपोषण घोषित केलं होतं 2021मध्ये. आणि ते आमरण उपोषण करत असताना बऱ्याच न्यूजवाल्यांनी आपली बातमी मीडियामध्ये दाखवली. त्यानंतर मला डायबिटीज होता, तर तो मी सांगितला नव्हता प्रशासनाला, पण तेव्हा डायबिटीज माझा डाऊन झाला आणि माझी तब्येत अतिशय खालावली गेली होती. मग तेव्हा माझा 3 दिवस बाहेर आणि 3 दिवस हॉस्पिटलमध्ये असं माझं ते उपोषण चालू होतं. पर्यायाने जे पाणी विभागाचे अधिकारी होते ते अधिकारी त्यानंतर स्वतः हॉस्पिटलमध्ये आले, त्यांनी माफी मागितली की मॅडम, पाण्यासाठी एक महिला उपोषणाला बसते ह्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही, असं म्हणून त्यांनी माफी मागितलं. आणि त्यानंतर सर्व म्हणजे स्टेम प्राधिकरण असेल किंवा जिथून जिथून आमच्या मीरा भाईंदर शहराला पाणी पुरवठा होतो त्यांची पहिल्यांदा मीटिंग 2021मध्ये झाली. आणि तेव्हा सगळ्यांना कळालं की इथले लोकवस्ती एवढी वाढलेली आहे तर एवढा पाणी पुरवठा त्यांना योग्य नाही, पाणी पुरवठा वाढला पाहिजे. त्या अनुषंगाने नंतर पावलं उचलली गेली. हे माझ्या आमरण उपोषणानंतर झालेलं आहे. त्यानंतर पावलं उचलली गेली आणि आत्ता म्हणजे गेल्या वर्षापासून या वर्षापर्यंत आत्ता आमच्याकडे सूर्या धरण मीरा भाईंदरमध्ये आणण्यासाठी, सूर्या धरणाचं पाणी आणण्यासाठी आत्ता पावलं उचलली गेली आहेत. त्यासाठी पाईपलाईन टाकले जात आहेत, डॅमचं काम सुरू होणार आहे.
माझ्या उपोषणानंतर आणखीन एक गोष्ट झाली की जे ग्रामपंचायतच्या वेळेला जे पाईपलाईन जमिनीमध्ये टाकलेले होते, सर्वप्रथम ते पाईपलाईन सर्वच्या सर्व बदलण्यात आले आणि नवीन पाईपलाईन टाकण्यात आले. हे खूप मोठं अचिव्हमेंट होतं आमच्यासाठी सगळ्यांसाठी. तर हे प्रामुख्याने माझं गाजलेलं आंदोलन आहे पाण्याचं उपोषण. आणि त्याच्यानंतर वेळोवेळी जे रस्त्याचे बांधकाम, जे निकृष्ट दर्जाचे बांधकाम आहेत, त्या बांधकामांसाठी वेळोवेळी मी आंदोलनंसुद्धा करून शासनाचे डोळे उघडण्याचं काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही माझी कामं कायम सुरूच आहेत. बरं, महिला बचत गट आहेत, त्या बचत गटाच्या माध्यमातून वेळोवेळी मी महिलांना मार्गदर्शन, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि महिलांची मदत करणं हे कायम माझं काम सुरू आहे. माझ्या कार्यालयामध्ये कायम वेगळे वेगळे शिबिर आम्ही राबवत असतो. आता मागे आलेलं प्रधानमंत्री सहाय्यता स्वनिधी योजना ते आपल्या कार्यालयामध्ये राबवून आपण प्रत्येक महिला पुरुषांना जे बेरोजगार आहे, जे फेरीवाला आहे, जे घरकाम करणाऱ्या महिला आहेत, अशा सर्वांना आपण महानगरपालिकेतर्फे 10-10 हजाराचे लोन आम्ही त्यांना मिळवून दिलेले आहेत. ज्यांचे 10,000 पूर्ण झालेले होते त्यांना 20,000चं लोन मिळवून देण्याला मदत केलेली आहे. परत आता मतदान आहे, मतदानासाठी आम्ही सर्वांचे मतदानाचे फॉर्म भरून त्यांना मतदान कार्ड काढण्यापर्यंत आमची त्यांना मदत झालेली आहे. आणि जेवढे गरजू आहेत, जेवढे आपल्या शाखेमध्ये गरीब श्रीमंत असा कधीच भेदभाव केला जात नाही. विशेषतः कोविडमध्ये तर आम्ही कोणतीही जात धर्म कधीच बघितला नाही. आम्ही ज्यांचा आम्हाला फोन आलेला आहे त्यांची आम्ही कामं केलेली आहेत. जे आमच्या ओळखीचे पण नव्हते त्यांनी माझं नाव सांगून बऱ्याच हॉस्पिटलमध्ये असे बेड घेतलेले आहेत. आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की हॉस्पिटल्सने जिथे माझं नाव ऐकलं तिथे पेशंटला मदत केलेली आहे. एक मौलवी होते आमच्या मीरा भाईंदरमधील एका सोसायटीमध्ये राहणारे एक मौलवी होते, अतिशय तरुण वयाचे होते, 35-36 वर्ष काहीतरी असेल. तर त्यांना पूर्ण दिवस ॲम्ब्युलन्समधून फिरवत होते पण कुठेही बेड मिळाला नव्हता. शेवटी मग त्यांनी माझ्याकडे जेव्हा मागणी केली, आपण अर्ध्या तासात त्या मौलवीला आपण कोविडच्या काळामध्ये बेड मिळवून दिलेला आहे. तर सांगायचा मुद्दा असा की आपण कुठलीही जात धर्म न बघता आपण ही कामं सातत्याने करतोय. जिथे चुकीचं काम आहे तिथे आवाजही उठवतो, जिथे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली होते तिथे आम्ही आवाजही उठवतो. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आम्ही भोंग्याचं आंदोलनसुद्धा घेतलेलं आहे. आणि कायद्याच्या पुढे कोणी नाही, कायदा सर्वांना समान आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या अशा गोष्टी ज्या कायदेशीर आहेत त्या सगळ्या कायदेशीर गोष्टींवरती आम्ही आवाज उठवतो. जसं आता मागे गाजलेलं नोव्हेंबर 25मध्ये जो सुप्रीम कोर्टाचा नियम आला होता, जे GR आलं की महाराष्ट्र राज्य असेल किंवा कोणतंही राज्य असेल त्या राज्यामध्ये पहिलं प्राधान्य मराठी भाषेलाच असलं पाहिजे. म्हणून जे आस्थापना आहे, जे दुकानं आहेत त्यांच्यावरती जे बोर्ड असतील ते मराठी भाषेमध्ये लागले पाहिजेत. आणि त्यासाठी म्हणून मग इथे आंदोलनही घेतलं आणि आपल्या विभागातील जेवढे दुकानवाले, जेवढ्यांच्या शाळा आहेत, जेवढे डॉक्टर आहेत, सगळ्यांची मी 2 वेळा बैठक बोलवली वेगळ्या वेगळ्या विभागामध्ये. त्यांना मी समजावून सांगितलं. त्याच्यानंतर सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सगळ्यांच्या सगळ्या पाट्या या मराठीमध्ये आज झालेल्या आहेत. आणि बाकी राहिला विषय चिपळूणला जेव्हा 2021ला खूप मोठं संकट आलं होतं, खूप मोठा पूर आला होता, त्यावेळेला सुद्धा चिपळूणला मी माझ्या अख्ख्या संपूर्ण टीमला तिकडे पाठवून पूर्ण राशनपासून कपड्यांपर्यंत सगळे मी मदत चिपळूणग्रस्तांना केली होती. जसं सांगलीमध्ये पण पूर आला होता त्यावेळेलाही आम्ही अशीच मदत केलेली होती. म्हणजे जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा तेव्हा आम्ही तिथे तत्परतेने उभे असतो. मदत नव्हे सेवा असं आमचं स्लोगन आहे. तर ही मदत म्हणून आम्ही कायम करत असतो. आणखीन महत्त्वाचा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते आपल्या महाराष्ट्राचंच काय संपूर्ण जगाचं एक दैवत आहे म्हणून आपण बरेच जण त्यांना मानणारे आहेत आणि आमच्या रक्तारक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर त्या अनुषंगाने आमच्या मीरा भाईंदर शहरामध्ये एका महिलेने महाराजांचा आणि महाराजांच्या झेंड्याचा म्हणजे जाणता राजा झेंड्याचा अपमान केला होता. ही गोष्ट होती 2022मधली. तर त्यावेळेला एक शिवभक्त, शिवप्रेमी म्हणून ते मला सहन नाही झालं की ह्या महाराष्ट्रामध्ये यायचं आहे तुम्हाला, ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला खायचं आहे प्यायचं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, त्यांच्या झेंड्याचा अपमान करायचा, म्हणजे हे खरं तर हे थांबलं पाहिजे. सर्वांना हे कळलं पाहिजे की महाराजांमुळे आपल्या सर्वांचं अस्तित्व आहे. तर त्या गोष्टीचा राग सहन नाही झाला आणि मी आणि माझ्या सकट माझ्या ज्या महिला होत्या आम्ही त्या महिलेला त्याची शिक्षा दिली आणि त्या अनुषंगाने आमच्यावरती एक केस झालेली आहे, जी कोर्टामध्ये केस चालू आहे अद्याप. आम्ही प्रत्येक वेळेला तारखेला तर एक म्हणजे मला ह्या अनुषंगाने हे सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज जस संबोधलं गेलं पाहिजे. त्यांचा अपमान, त्यांचा अवमान आम्ही महाराष्ट्रामध्ये सहन करणार नाही आणि खपवून घेणारही नाही. तर त्या अनुषंगाने आमच्यावरती एक केस झालेली आहे. तर असं वाटतं की महाराजांनी आपल्यासाठी जर एवढं केलं आहे तर महाराजांच्या नावासाठी एक काय अशा अनेक केसेस घ्यायची तयारी आहे. फक्त जे लोक महाराजांना मानत नाहीत किंवा ज्यांचं वाचन नाही महाराजांबद्दल, त्यांनी माझ्याकडे यावं आणि महाराजांबद्दल समजून घ्यावं. फक्त एवढंच करायचं की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना एकेरी उल्लेख करू नका, संबोधू नका, कारण ते आमचे आदर्श, आमचं दैवत आहे. महाराष्ट्राचा मान, स्वाभिमान सगळा आजही 400 वर्ष व्हायला आले तरी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये आजही मुले रात्री 12, 1, 2 वाजता सुरक्षित आहेत आणि म्हणून बाहेरच्या राज्यातली लोकं आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात. तेव्हा सर्वांनीच महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज बोलावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते, साधन सुविधा व आस्थापना या विभागाचं महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हे पद मिळाल्याच्या नंतर माझं कार्यक्षेत्र ठाणे शहर, मीरा भाईंदर, सांगली, सातारा, अहमदनगर एवढं मोठं आहे. तर हे मला मिळाल्याच्या नंतर मी गेल्या 2 वर्षात अहमदनगर, सांगली, सातारा या ठिकाणी अनेक दौरे केले आणि हा दौरा करत असताना तिकडे रस्ते आस्थापनाची मी टीम मजबूत केली, पक्ष बांधणी मजबूत करण्याचं काम मी केलं आणि माझं जेवढं कार्यक्षेत्र आहे तिकडे चांगल्या प्रकारे माझी टीम काम करताना दिसत आहे. म्हणजे मी फक्त मीरा भाईंदरच नाही तर ठाणे, अहमदनगर, सांगली, सातारा एवढ्या जिल्ह्यांची मी जबाबदारी सांभाळते. मतदान आता जवळ आलेलं आहे, म्हणजे 2024 आणि 2025. मला असं वाटतं की हे फक्त मतदानाचं वर्ष आहे. मतदान आलं आहे आणि जनतेला माहितीच आहे की आता राजकीय घडामोडी काय चाललेल्या आहेत, त्यामुळे विचार करून मतदान करा. मी सुद्धा कॉर्पोरेशन म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला उभी राहणार आहे. जर जनतेला माझी काम करण्याची पद्धत आणि माझे विचार जर आवडत असतील किंवा पटत असतील तर ह्या मतदानामध्ये मला सर्वांनी साथ द्यावी अशी मी अपेक्षा करते, असं आवाहन करते की सगळ्यांना तुम्ही आजमावलेलं आहे, तेव्हा महाराष्ट्र सैनिकांनाही एकदा तुम्ही साथ द्या, एकदा संधी द्या. आम्ही नक्कीच जे महाराष्ट्राचं नवनिर्माण आहे ते करण्याचा प्रयत्न करू. आणि एवढं ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.